अमावस्याच्या त्या काळ्या खाप रात्री जो प्रकार माझ्यासोबत घडला ना, तो प्रकार मी आजही विसरू शकत नाही. हां, झाले त्या घटनेला 10 ते 12 वर्ष, पण आजही त्या घटनेचा विचार जर डोक्यामध्ये आला तर मला रात्र रात्रभर झोप येत नाही. इतकी भयानक ती घटना होती आणि इतकी डेंजरस होती. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या UNLIKE हॉरर या चॅनलमध्ये. आणि आजची ही कथा आपल्याला बुलढाणा या शहरामधून आलेली आहे. पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव अजय घोंगडे असं आहे. तर कथा सुरू करण्याच्या अगोदर अजय भाऊ, तुम्हाला मनापासून धन्यवाद की तुम्ही तुमची कथा आम्हाला आमच्या चॅनलवर शेअर केलेली आहे. मंडळी, जर अजय भाऊसारखी जर तुमच्यापाशी जरी कोणती कथा असेल तर खाली स्क्रीनवर नेहमी एक व्हॉट्सअप नंबर दिला जाईल, त्या व्हॉट्सअपवर तुम्ही तुमची कथा मला शेअर करू शकता. तर उशीर न करता या कथेला आपण लगेच सुरुवात करूयात. मंडळी, तसं तर मी रोज संध्याकाळी जागलेला माझ्या शेतामध्ये जायचो. आता तुम्ही म्हणसाल की जागल म्हणजे काय? जागल म्हणजे रोज संध्याकाळी आपल्या शेतामध्ये झोपायला जाणं, याला जागल असं म्हणतात. माझं शेत गावापासून 4-5 किलोमीटरवर होतं, पण माझ्या शेताला जागलीवर जाण्याचं एक मोठं कारण होतं. माझ्या आखाड्यावर 5-6 गुरं वासरं होते. त्या गुरावासरांमुळं मला रोज शेतामध्ये झोपायला जावं लागत होतं, कारण की माझं जे शेत होतं, माझा जो आखाडा होता तो एकदम माळ्याच्या पायथ्याशी होता. माळ काय फार उंच नव्हता, 1-1.5 किलोमीटर उंच असलेला असा माळ होता, पण त्याच्या एक्झॅक्ट पायथ्याशी माझा आखाडा होता. आणि माळावरचे जनावरं माझ्या गुरांना वासरांना काही हानी पोहोचू नयेत म्हणून मला तिथं रोज जागलेला जावं लागायचं. हे माझं रोजचं काम होतं. आणि रोजच्या प्रकारे मी आजही माझ्या शेताला जागलीसाठी निघलो होतो. तसा मी घरातला मोठा माणूस आणि मला बिडीची तलबसुद्धा होती, व्यसन होतं. वडील नव्हते आणि माझं काही लग्न झालेलं नव्हतं. मला त्यावेळेस 21 किंवा 22 वर्ष चालू असावीत आणि आज त्या गोष्टीला 10 ते 12 वर्ष झालीस. म्हणजे आज मी 30 ते 32 वर्षाचा असावा. आणि तेव्हा माझं लग्नही झालं नव्हतं, तेव्हाची ही गोष्ट आहे. रोजच्याप्रमाणे मी आजही माझ्या आखाड्यावर जागलीसाठी निघलो होतो, पण आज रस्त्याने येता येता मला अलग विचित्र प्रकार असा अनुभव लागला. जसं की आपण आजच्या काळामध्ये एसीमध्ये बसल्याच्या नंतर एसीचं वारं कसं लागतं, एकदम थंडगार, एकदम हळूवार, त्या प्रकारचं वाळं म्हणतोय मी, त्या प्रकारचं वारं मला रस्त्याने चालता चालता लागू लागलं. माझ्या डोक्यामध्ये विचार आला की एवढ्या माळरानामध्ये भिजवणीचे रानं नसताना देखील असं थंडगार वारं लागणं शक्य नाही आणि उन्हाळ्याचे दिवस वरून.
तरी पण मी फार काही जास्त लक्ष त्या गोष्टीकडे दिलं नाही आणि मी माझ्या आखाड्यावर आलो. ढोरांना वासरांना चारा वगैरे टाकला, माझी बाज टाकून मी झोपी गेलो. आता माझी बाज मी अशा प्रकारे टाकायचो की सकाळी उठल्यानंतर मला नेहमी समोर असलेल्या माळाचं दृश्य दिसावं. तसा मी निसर्गाचा खूप मोठा प्रेमी आहे. निसर्गामधल्या हालचाली, निसर्गामधली झाडं झुडपं, म्हणजे अलग अलग जे रोज रोजचे विचित्र विचित्र प्रकार घडतात ते पाहायला मला फार आवडतात. तुम्ही जर लक्ष दिलं निसर्गाकर तर निसर्ग खूप जास्त सुंदर आहे. छोट्याशा दगडापासून मोठ्या मोठाल्या अशा पाषाणापर्यंत सगळ्या गोष्टी निसर्गाच्या खूप छान आहेत, ज्या की या जगामध्ये तितकं सुंदर कुठलीही गोष्ट नाही. तर मला आवड पहिल्यापासूनच निसर्गाची होती आणि त्या माळाकर नजर जावी या इच्छेने माझी बाज मी रोज त्या टाईपची टाकायचो. उठल्याच्या नंतर डोळे उघडे की माळ दिसावा, कारण की माळाच्या पाठीमागून जो सूर्योदय व्हायचा सकाळी सकाळी उठल्याच्या नंतर ते दृश्य पाहायला काय अलगच मजा यायची. रोजच्या प्रमाणे मी बाज टाकली. बाज टाकल्याच्या नंतर सहज माझं लक्ष माळाकडे गेलं. माळाकडे गेल्याच्या नंतर माळाच्या टेकडीवर एक छोटासा उजेड मला दिसला, प्रकाश. जसं की रात्रीला एक छोटीशी थिलंगी कशी दिसती जाळाची, त्या टाईपची थिलंगी मला दिसली. मला वाटलं कदाचित माळरानं काय पेटण्याचा तर प्रयत्न करत नाहीत ना. काही वेळ माझ्या डोक्यामध्ये असाही विचार आला की पटकन आपण जावं आणि ते विझवून टाकावं, कारण की उन्हाळ्यामध्ये जर माळरान पेटलं तर ते थांबत नाही, खूप मोठी आग निर्माण होते. पण नंतर पुन्हा मी बारकाईने लक्ष दिलं तर त्या टेकडीवर कुणीतरी बिडी ओढत होता. आता त्याची बिडी ओढताना पाहिल्याच्या नंतर मलाही माझ्या बिड्यांची तलप लागली. मी पटकन माझ्या खिशांमध्ये हात घातला, पण खिशांमध्ये माझा कट्टा नव्हता. आज माझा कट्टा घरीच विसरला होता आणि मनामध्ये हेही ठरवलं होतं, म्हणजे हेही कळालं होतं की कट्टा घरी विसरलाय म्हणजे उद्या सकाळी आपला कार्यक्रम होणार, आई फार कल्ला करणार. त्या विचाराने आता मी त्या बाजूवर निवांत पडलो. विचार करू लागलो की यार आपण बिड्या आणायला पाहिजे होत्या, कारण की समोर त्या माळाच्या टेकडीवर कुणीतरी बिड्यांचा सुरका ओढत होता. मला वाटलं की जाऊन तिथून त्या माणसाला भेटावं आणि एक बिडी घ्यावं, कारण की माळ काय फार उंच नव्हता, 1 किंवा 1.5 किलोमीटर उंच असा माळ असावा. आणि त्या काळामध्ये काय बाईक्स वगैरे नव्हत्या, त्यामुळं पैदलच जाण्याची सवय होती आणि 1-1.5 किलोमीटर काय जास्त फार वाटायचंही नाही मोठं. तर मी हिंमत बिम्मत करून, माझी तलप रोखतच नव्हती तरीसुद्धा मग मी हिंमत गिम्मत करून माळाच्या टेकड्याकडे निघालो. मला माळावर चढण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागली असावीत आणि त्या 15 ते 20 मिनिटामध्ये त्या माणसाने बिडी ओढून आपली बिडी विझवलीसुद्धा होती.
आता मी टेन्शनमध्ये होतो की यार तो माणूस भेटायला पाहिजे, आपल्याला एखादी तरी बिडी भेटायला पाहिजे. जशी त्याने बिडी विझवली तशी मी त्याला आरोळी दिली, जोरात हाक मारली की मामा थांबा, जाऊ नका, मला काम आहे तुमच्याजवळ. समोरूनही आवाज आला, हा बरं आहे बरं आहे, निवांत ये, गडबड करू न ग. तो तसा समोरून आवाज ऐकल्याच्या नंतर मी थोडा निवांत झालो आणि हळूहळू माळावर चढलो. माळावर गेल्याच्या नंतर ज्या जागेवर तो माणूस बिडी पिऊ लागला त्या जागेवर जाऊन उभा राहिलो, पण मला त्या जागेवर तो माणूस दिसला नाही. इकडं तिकडं बघितलं, तो माणूस कुठं बसलेलाही दिसला नाही ना झोपलेलाही दिसला नाही. मी हाक मारली, एकदा हाक मारली, दोनदा हाक मारली, असं 4-5 वेळेस मी हाका मारल्या, पण समोरून कुठलेही रिस्पॉन्स आला नाही आणि कुठलीही हाक परत आली नाही. मला वाटलं की तो माणूस निघून गेला असावा. मी माझ्या आखाड्याकर परत वापस निघलो. माळाच्या खाली 1-2 मिनिटाच्या अंतरावर गेलो की लगेच मला पाठीमागून हाक आली, अरे बाळा, अरे वापस का जातोयास, ये की बरं, अरे तुझी वाट बघत होतो मी. मी त्याला म्हणलं की मामा मी तर 4-5 हाका मारल्या, पण तुम्ही हाक मारली नाही, त्यामुळं मला वाटलं तुम्ही गेलात की काय, त्यामुळं मी खाली जाऊ लागलो आखाड्याकर. तर तो माणूस समोरचा म्हणला की अरे तसं काही नाही, मी जरा हलका होऊ लागलो, त्यामुळं मी तुला हाक नाही मारली, मला वाटलं तू थांबशील जरासा, ये ये वर ये. असं म्हणल्याच्या नंतर मी थोडा हसलो, म्हणजे आनंदी झालो आणि वर गेलो. वर गेल्याच्या नंतर मामाला म्हणलं की मामा काढा बरं पटकन एखादी बिडी. मामाने बिडी काढली कट्ट्यामधून आणि माझ्या हातामध्ये दिली. बिडी पेटवता पेटवता त्या डबीच्या उजेडामध्ये मी मामाकडे लक्ष दिलं. मामाचं चरित्र फार विचित्र दिसू लागलं. अंगावर घोंगडी घेतलेली, गळ्यामध्ये एवढी मोठी माळ, जणू की ते याची असावी, आपल्या तुळशीची माळ असावी, पण खडे मोठाले होते माळीचे. मोठी संगीन दाढी वाढलेली, मिशाचे असे मोठे मोठे तुरे, डोक्यावर पिवळा गंध लावलेला मोठा संगीन, त्याच्यामध्ये काळा टिपका लावलेला. मामाचा चेहऱ्यावर नेहमी हास्य दिसू लागलं, म्हणजे त्या उजेडामध्ये मी बघितलं तेवढं स्मित हास्य, एकदम असं वाटू लागलं की मामाच्या चेहऱ्याकडे बघत राहावं. खूप सुंदर असा मामा दिसू लागला. म्हातारा मामा होता, दाढी मिशा पूर्ण पांढऱ्या होत्या, पण ते म्हणतात ना, एखाद्या माणसाचा आनंदी चेहरा पाहिल्याच्या नंतर त्या माणसाकडे माणसाला बघावं वाटतं. मनामध्ये काही चालत नाही, फक्त बघावं वाटतं, मन प्रसन्न होतं. तसं त्या मामाचा चेहरा होता. मामाची बिडी घेतली, मामासोबत सुरके ओढत ओढत मी त्या माळरानावर बसलो. बोलता बोलता मी मामाला विचारलं की मामा, इतक्या रात्री तुम्ही या माळावर काय करतायत? मामा म्हणला की अरे काही नाही रे पोरा, मी प्रवासी आहे, खूप दिवसापासून नुसता प्रवास करतोय. मी म्हणलं असं का? तो मामा म्हणला की अरे तसंच, मला या निसर्गामध्ये हिंडायला फार आवडतं आणि मी नव्या नव्या जागी जाऊन निसर्ग बघण्याचा आनंद घेतोय बघ.
जीवन मी आतापर्यंत लई जगलो, पण आता असं वाटतं की नुसतं फिरत राहावं, नव्या नव्या ओळखी कराव्यात, नव्या नव्या जागा पाहाव्यात. त्यामुळं मी बस एक प्रवासी आहे. भिऊ न ग, मी चोर वगैरे काही नाही. तो मामा असं म्हणल्याच्या नंतर मीही हसलो आणि मामाला म्हणले की मामा, तुमचा स्वभाव फार चांगला वाटला बरं का. तुमच्यासारखी माणसं फार कमी आहेत या जगामध्ये, खूप मस्त वाटला. तो मामा म्हणला की हो, तुझ्यासारखे बरेच लोक भेटतात मला आणि सगळेजण हेच म्हणतात, पण काय गुन्हा आहे काय माहीत, नंतर माझ्यापासून पिछा सोडवण्याचा प्रयत्न करतात. <laughs> तू तर नाही ना करणार बाबा. आता त्या मामाची अशी गोष्ट ऐकल्याच्या नंतर मी थोडासा विचारामध्ये पडलो की मामा असा का म्हणतोय पिछा सोडण्याचा प्रयत्न. मग मी प्रश्न टाकला, असं का म्हणताय मामा, तुम्ही तर म्हणताय की तुम्ही प्रवासी आहात. मग तो मामा म्हणले की हां, मी प्रवासी हाय, पण आता आपण जसं कसं एकमेकासोबत जरासं बसलो, एवढ्या टायमामध्येच लोकांना वाटतं की पिछा सोडावं आणि जावं. मग मी म्हणलो की मामा कसं आहे, लोकांना काय कामं वगैरे असतील, आपण बसूयात एखादा घंटा इथंच. तेवढ्यात तो मामा म्हणला, अरे नाही नाही, मला जावं लागेल, मला खूप अंतर गाठायचं आहे. आता इथं तुझ्यासोबत बसलो म्हणजे माझा येळ जाईल ना, झालं तुझंही काम झालं, मलाही करमणुका झाली जराशी, बरं ठीक आहे, इथं कुठे जवळपास पाणी भेटल का पियाला? तो मामा असं म्हणला. मामा असं म्हणल्याच्या नंतर मी त्याला म्हणलं की जवळपास कशाला, खाली आपला आखाडा आहे, जवळच आहे, जाऊ पाणी पिया, तिथं जरासं बसा, मग तुम्ही तुमच्या वाटेला निघलेला. असं म्हणल्याच्या नंतर मामा म्हणला, गो बरोबर आहे बरोबर आहे, चाल चाल. तो मामा आणि मी माझ्या आखाड्यावर आलो. आखाड्यावर आल्याच्या नंतर तो मामा पूर्ण माझ्या आखाड्याला नजर फिरवून बघू लागला आणि मला म्हणला, काय रो पोरा, तुझा आखाडा तर फार मोठा आहे आणि किती सुंदर आहे. तसं माझा आखाडा पूर्ण गवताने बांधलेला होता, लांब सटक होता आणि असा रुंदी पण फार होता. त्या आखाड्यामध्ये एक खाना बनवलेला होता, ज्या खाण्यामध्ये जर अडअडचण पडली, पाणी पाऊस पडला तर त्याच्यामध्ये स्वयंपाकाचं सामान ठेवलेलं असायचं आणि बाकी इकडं सगळे ढोरं वासरं बांधलेले. पाणी वगैरे आला तर इकडच्या बाजूनं माझी बाज वगैरे राहायची, म्हणजे पटांगण राहायचं इकडं, आणि त्या आखाड्याच्या समोर पटांगण होतं, त्या पटांगणामध्ये माझी बाज टाकलेली होती. तो म्हणला की मला असा आखाडा फार आवडतो. तो मामा. मी म्हणलं की मामा खरंच का, आम्ही खूप मेहनतीने बनवला आहे, तणशीनं बनवलेला आखाडा होता तो. मामानं पाणी वगैरे पिलं, अर्धा घंटा थांबला. अर्धा घंटा थांबल्याच्या नंतर मामा म्हणला की मामा बाबा आता खूपच वेळ झाला आहे, आता मी निघतो. त्यावेळेस कमीत कमी रात्रीचे 11:30 वाजले असावेत आणि मामासोबत मी 10 वाजल्यापासून होतो, म्हणजे 10 ते 11:30 1.5 घंटा मामा आणि मी बोलत बसलो होतो. मग तिथून मामा निघाला आणि मामा मामाचा निघून गेला आणि मी मस्त 11:30 वाजता आपल्या बाजेवर माळाकर बघत बघत झोपी गेलो. आणि संध्याकाळी अचानक 3 वाजता मला इतकं गरम व्हायला लागलं की जसं एखाद्या उन्हाळ्यामध्ये मोठी संगीन आग लागलेली आहे आणि त्या आगीच्या शेजारी बसल्याच्या नंतर कसं गरम लागतं, तसं मला गरम लागायला लागलं. 3 वाजता संध्याकाळच्या. त्यावेळेस तर वदाड वगैरे पडायला चालू होतं. थोडंफार थंडी वाजायला पाहिजे ना, थंड थंड लागायला पाहिजे. भलेही उन्हाळा असो, पण सकाळच्या पारी माणूस गोधड अंगावर घेऊनच झोपी जातो. पण या वेळेस मला फार गरमी होऊ लागली. मी उठलो, कणकण आखाड्यामध्ये गेलो, माठामधलं पाणी गटागटा पिलं, 1.5 तांब्या, आणि बाजावर येऊन पुन्हा झोपी गेलो. माझा जीव खूप घाई भरू लागला, काळीज धडधड वाजू लागलं. रात्री किरकिऱ्यांचे आवाज खूप जास्त किरकिर करू लागले आणि त्यातल्या त्यातच माझे जे गुरं वासरं आहेत ते अचानकच ओरडायला लागले, हंबरडा फोडायला लागले. माझ्याजवळ एक छोटंसं कुत्रंसुद्धा होतं. ते कुत्रंसुद्धा जोरजोराने रडायला लागलं. आता मी पूर्ण विचारात पडलो की हे इतकं अचानक होतंय कसं? मला गरमी होतीये, माझा जीव घाई भरतोय, घरा आपल्या आखाड्यामधले जे काही जनावर आहेत ते सगळी जनावरं जोरजोरात ओरडत आहेत आणि ते छोटंसं कुत्रं ते सुद्धा रडतंय खूपच जोरजोरात. खूपच अलगच प्रकार, हा विचित्र प्रकार असा म्हणजे होऊ लागला. तेवढ्यात माझं लक्ष माझ्या आखाड्याच्या त्या कोपऱ्यामध्ये गेलं. जसा मला सुरुवातीला ती थिलंगी दिसू लागली, त्याच प्रकारची थिलंगी त्या कोपऱ्यातही दिसू लागली. आणि नंतर लक्षात आलं की तिथं कुणीतरी बसून बिडी ओढतंय. आता मी भिलो, माझ्या बाजेवरून होडलो. माझे ढोरं ओरडत आहेत, कुत्रं ओरडत आहे. इतकं वारं अचानक सुटायला लागलं, जसं की वाहटूळ सुटली आहे. आणि त्या सगळ्या वाहटुळीमध्ये मला गरमी होती, जीव घाई भरतोय. मी हळूहळू माझ्या आखाड्यात गेलो. माझ्याजवळ बॅटरी वगैरे काहीच नव्हतं. जी बॅटरी होती तिचा चार्जिंग वगैरे उतरलेलं होतं आणि मला काही फार बॅटरीची गरजही पडत नव्हती. त्यामुळं मी काही तेवढं हे केलं नाही, बॅटरीवर ध्यान दिलं नाही. आणि कदाचित त्या बॅटरीमध्ये चार्जिंग असावी देखील, येताना होती, पण इतक्या सगळ्या प्रकरणामध्ये मला बॅटरीचं लक्षच राहिलं नाही. मी हळूहळू त्या आखाड्यामध्ये गेलो. जिथं ढोरं बांधलेली होती ना, त्या ढोराच्या पलीकडं होतं त्या कोपऱ्यामध्ये. जसं जसं मी ती ढोरं क्रॉस करू लागलो, तसे तसे माझे ढोरं पूर्ण मला बुजाडू लागले. जरही यसनीला बांधलेले होते तरीसुद्धा नाचू लागले आखाड्यामध्ये. म्हणजे जसं की एखादं काही नवीन विचित्र प्रकार पडल्यावर ढोर कसं असं बुजाडतं, तशा प्रकारे ते बुजाडू लागले. आणि मी जसं जसं हळून गेलो, अर्ध्या मधात गेलो, तसा माझ्या कानावर आवाज आला, अरे काय बाबा उठलास वय, बिडी ओढायची का तुला? असं म्हणल्याच्या नंतर मी जोरात असा मागं झटकून मागं सरकलो आणि माझा पाय कुठंतरी खाली अडकला आणि खाली भाडकर पडलो. पडल्याच्या नंतर ती बिडी अशी हातात असल्यासारखी अशी खाली लोंबली आणि असं वाटलं की तो तिथला माणूस उभा राहिला.
आणि तो हळूहळू माझ्याकडे येऊ लागला. आता माझ्या आखाड्याला एका साईडला एक भोकाड होतं. त्या भोकाडामधून संध्याकाळी किंवा दिवसा उजेड खाली पडायचा त्या आखाड्यामध्ये. आता त्या भोकाडावर कम्प्लेटली असा प्रकाशाचा तो निळा निळा उजेड होता ना, थोडा थोडा त्या प्रकाशामध्ये थोडासा तिरीप आल्यासारखी त्या याच्यामध्ये दिसू लागली. तसं तर पूर्ण अंधार काळोखाची होती, पण न जाणे उजेड कसला पडू लागला, पण थोडा थोडा तरी पडू लागला. आणि त्या उजेडामध्ये तो माणूस समोरचा अलगद समोर आला आणि अंधक अंधक त्या माणसाचा चेहरा मला दिसायला लागला. इतका भयानक चेहरा मी या अगोदर कधीही बघितला नव्हता. तो माणूस तोच होता ज्या माणसापासून मी बिडी मागून पिली होती. जेव्हा त्याचा चेहरा बघावासा वाटू लागला, आता तो चेहरा बघून मला फार भीती वाटू लागली. तोंडामधून आवाज अजिबात बाहेर येत नव्हता, कारण की त्या मोठ्या मोठ्या आकडा असलेल्या मिश्या अशा जळाल्यागत वाटू लागल्या. ती दाढी अर्धी जळालेली वाटू लागली. त्यांचे जे मधुर डोळे होते ते पूर्णपणे पांढऱ्या कलरचे झाले होते, त्याच्यामध्ये बुबळं नव्हतीच. त्यांच्या तोंडामधून रक्त बाहेर पडू लागलं. त्यांच्या अंगाचा घुर्रट असा वास येऊ लागला आणि तो प्रकार खूपच विचित्र होता. त्यांचा आवाजही बदललेला होता पूर्ण प्रकारे. आणि त्या बदललेल्या आवाजाने तो मामा माझ्याकडं त्याच्या हातामधली अर्धी जळालेली बिडी लांबवत म्हणला,
बाबा, बिडी प्याची का तुला? पी ना. अरे बिडी पी.
असं तो म्हणताच मी जोरात खिंकाळलो, जोरात खिंकाळलो आणि डोळे बंद करून घेतले. एक मिनिट मी ओरडतच राहिलो. माझं ओरडणं बघून माझे डोळेही शांत झाले आणि बाहेर रडू लागलेलं ते कुत्रंही शांत झालं. आणि मला वाटलं की सगळं काही शांत झालेलं आहे. मी माझे डोळे उघडले. डोळे उघडतो तर बघतो तर पुढं कोणीच नाही. ढोरही एकदम शांत बसलेले. मी त्या जागेवर पडलेलो. उठलो. उठल्याच्या नंतर भीत भीत बाहेर आलो. आखाड्याकडे पाहतच होतो मी. तो माणूस दिसतो का कुठं बसलेला असा, म्हणजे असं मागं फिरत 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 मी माझ्या बाजीकडे जाऊ लागलो. मागं नजर होती, मान मागं वळलेली होती आणि समोर मी बाजीकडे जाऊ लागलो. जाता जाता माझ्या टोंगळ्याला बाज अडकली. मला कळालं की माझी बाज आली आहे. आता बाजावर पटकर झोपी जायचं, सकाळ झाली की घरी जायचं. बाजीकडे डोकं फिरवलं तसा मी अजून दचकलो जोरात, कारण की तो मामा बाजीवर बसलेला होता तशाच रूपामध्ये. त्याच्या अंगावरची जी घोंगडी होती ती घोंगडी यावेळेस त्याच्या अंगावर नव्हती, ती खाली पडलेली होती. हातामध्ये जळकी बिडी होती आणि तो एक असं हास्य देऊ लागला की मला असं विचित्रच वाटू लागलं. तो म्हणला की
बाबा, प्यायची का बिडी तुला? पिणार बिडी पी.
मी गप्प असा स्तब्ध उभा राहिलो. इतकं म्हणल्याच्या नंतर तो पुन्हा म्हणला,
अरे बाबा, अरे मी प्रवासी आहे, मला भूक लागली आहे, काय खायला देतोस का?
मी शब्दही बोललो नाही, चुपचाप उभा. काय बोलणार मी? खूप भयानक नजारा होता तो समोरचा. आणि तो पुन्हा हसला. हसल्याच्या नंतर मला म्हणला,
काय झालं, हिंमत होत नाही व तुझी? बरं ठीक आहे, मीच काहीतरी खातोया.
तो माझ्यासमोर उठला आणि वाऱ्याच्या गतीने, जसं की इथं आत्ता लगेच इथं, तो असा झपकर गेला आणि जो माझा छोटासा कुत्रा होता ना, त्याला गचकर पकडलं. पकडलं तसं त्याने त्याच्या तोंडाने त्या कुत्र्याची मान तोडली. हा प्रकार बघताच मला कसं वेगळंच फील झालं, एकदम विचित्र, असं उलटी आल्यागत. त्याने बघता बघता माझ्या कुत्र्याचे लोचके तोडले, त्याच्या आतल्या पोटातले आतडे बाहेर काढून कचा कचा खाल्ले. खाल्ल्याच्या नंतर मला म्हणला,
आ, माझं पोट लय फुल भरलंय. बरं मी आता निघतो आणि पुढच्या अमावस्याला येतो. तू ये बरं का, तू जर नाही आला ना मी तुझ्या घरला येईन. हा ये बरं का, ये, हा ये. आणि हो, येताना मला खायला घेऊन ये. आणि हो, तू जर ही गोष्ट कुणाला सांगितली तर ध्यानात ठेवी, आता हा कुत्रा खाल्लाय, तुला खाईल, सांगितलं पण.
असा बोलून तो मामा वाऱ्याच्या वेगाने गायब झाला आणि मी माझ्या बाजेवर जाऊन असं आखडून बसलो. सकाळ होईपर्यंत माझ्या डोक्यामधून ते विचार गेलेच नाहीत. सकाळ झाली. सकाळ झाल्याच्या नंतर उठलो, ढोरांवासरांकडे बघितलं, कुत्र्यांकडे बघितलं, ते कुत्रं अर्ध तुटून पडलेलं होतं. माझे हातपाय चळचळ कापू लागले. घरी आलो, गरम असा अंग माझा. माझ्या आईने माझी नजर काढली. जडीबुटी ती डॉक्टर फिक्टरच्या गोळ्या फिळ्या आणून दिल्या, खाल्ल्या. 8 दिवस तर मी तापीनं पडलेला होतो. मरता मरता वाचल्यागत वाचलो. मला मोठ्या दवाखान्यात न्यावं लागलं. 4 दिवस ॲडमिट ठेवावं लागलं. फुल सलाईनं चालू. डॉक्टर म्हणू लागला, तू काय खाल्लं होतं का? तुला काय शाट वगैरे लागला होता का? असं काय झालं होतं तुला की तू अचानक असा बिमार पडला? पण मी कुणालाही काहीही सांगू शकलो नाही, कारण मनात भीती होती.
पण काय असं झालं की दुसऱ्या अमावस्येला काहीही झालं नाही आणि त्या दिवसपासून मी एकलाही जागलीवर जात नव्हतो. माझा एक लहान भाऊसुद्धा होता. आता यानंतर मी त्याला जागलीवर घेऊन जायचो. पण नंतर काही माझ्यासोबत झालं नाही. नंतर असला कसलाही प्रकार माझ्यासोबत घडला नाही. आणि तेव्हापासून मला असं काही दूर कोणी दिसलं गिसलं तर मी त्याला बोलतही नाही. खास करून अमावस्येच्या रात्री तर मी जागलेला जातच नाही. कदाचित न जागलेवर गेल्यामुळं झाला असेल किंवा ते एक भीती घालण्याचा प्रकार असेल, काहीतरी असावं. मला काही समजलंच नाही नेमकं झालं काय. त्या दिवसानंतर तो मामाही कधी दिसला नाही आणि तसा प्रकार कधीही घडला नाही. आजचं वय मला 30-32 व आहे चालू आणि 21-22व्या वर्षी ते माझ्यासोबत घडलं होतं. असंही नाही की मी खूप जास्त दारू पित होतो किंवा काही करत होतो. हां, पण एक गोष्ट थोडी लक्षामध्ये आली की ती जे बाबानं मला मामानं त्या जी बिडी प्यायला दिली होती ती थोडी विचित्र प्रकारची बिडी वाटू लागली, थोड्या मोठ्या साईजची, आणि असं वाटू लागलं की ती त्याने हाताने बनवलेली असावी. तर मला नंतर लक्षात आलं की गांजा पिल्याच्या नंतर असा काही प्रकार होऊ शकतो का? कदाचित ती बिडी पिल्याच्या नंतर मला घुमल्यासारखं होऊ लागलं आणि तो आखाड्यावर आल्याच्या नंतर पुन्हा एक एक सुरका आम्ही त्या बिडीचा वडला. म्हणजे मी टोटल 2 बिड्या ओढल्या. आणि असं म्हणतात की ज्याला गांजा प्यायची सवय नाही त्याने जर अचानक गांजा पिला तर त्याचं मानसिकता जाग्यावर राहत नाही. कदाचित तसं काय झालं असावं आणि मला हे दृश्य माझ्या दिमाकाने माझ्यासमोर मांडलेलं असावं आणि एखाद्या जंगलातल्या जनावराने माझ्या छोट्याशा कुत्र्याला मारून टाकलेलं असावं. काय सांगू काय आहे ते, पण हा प्रकार माझ्यासोबत घडला. तर मंडळी, आजची स्टोरी कशी वाटली? स्टोरी चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्यापाशी जर अशी स्टोरी असेल तर स्क्रीनवर एका कोपऱ्यामध्ये, सॉरी एका कोपऱ्यामध्ये कसला, या कोपऱ्यामध्ये एक छोटंसं व्हॉट्सअप नंबर ब्लिंक करत असेल, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. चला, हा व्हिडिओ इथं संपूयात आणि भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, राम राम.